महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवरती किंवा इतर माध्यमांवरती अशा प्रकारचं एक पत्र पाहिलं असेल की ज्याचा सब्जेक्ट आहे grant of dearness allowance of central government employee revise rates effective from 1 July 2022. म्हणजे या ठिकाणी हे जे पत्र आहे या पत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे, या ठिकाणी मी तुम्हाला झूम करून दाखवू शकतो की जो 34% महागाई भत्ता आहे तो 34%वरून 38% करण्यात यावा आणि तो इफेक्ट जो आहे 1 जुलैपासून करण्यात यावा. म्हणजे दिवाळीच्या आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीचं हे पत्र आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीचं पत्र आहे याचा अर्थ असा नाही आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. थोड्या उशिरानं का होईना परंतु केंद्रापाठोपाठ आपल्या महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांनासुद्धा अशा प्रकारचे महागाई भत्त्यांची जी वाढ आहे तुम्ही आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे याच्यामध्ये पाहिलेलाच असेल. तर या व्हिडिओमध्ये मी 38% महागाई भत्त्यानुसार आपला पगार कसा कॅल्क्युलेट होतो, किती कॅल्क्युलेट होतो, किती फरक पडणार आहे 34% आणि 38% या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर यानंतर मी तुम्हाला कम्प्युटरच्या स्क्रीनवर किंवा सॉरी या ठिकाणी मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जाईल आणि कशा प्रकारे तुम्ही calculator ओपन कराल, कसे आपली माहिती फीड करून 38% महागाई भत्त्यानुसार कसा आपला पगार कॅल्क्युलेट होईल, किती कॅल्क्युलेट होईल, किती फरक पडेल याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे मोबाईलवरती हा व्हिडिओ पाहतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाण्या अगोदर मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे की अशा प्रकारचे जे calculator आहे हे मी या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये पब्लिश करत असतो. तुम्ही याच्या साह्यानं आपला पगाराचं जे फरक आहे ते कॅल्क्युलेट करू शकता आणि फ्रीमध्ये, तेही एकदम सोप्या पद्धतीनं. तर या चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमचा भत्ता जर ॲक्युरेट कॅल्क्युलेट होत असेल तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या इतर शासकीय बांधवांमध्येही शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, करायचं हे आहे की या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसेल, ठीक आहे. या ॲरोवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी calculator link म्हणून आहे, या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही ब्राउझर आहे त्यांची लिस्ट येऊ शकते किंवा एकदम अशा प्रकारे ओपनही होऊ शकतं. तर या ठिकाणी 38% महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार आहे तुम्ही जुलै 2022चं जे बेसिक आहे ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. आता मी माझ्या पद्धतीने या ठिकाणी टाईप केलेलं आहे, तुम्ही या पद्धतीनं आपल्या मोबाईलचा कीबोर्ड वापरून चेंज करू शकता. महागाई भत्ता 38 आहे, ठीक आहे. यामध्ये बदल करू नका. बदल होऊ शकतो तुमच्या घरभाड्यामध्ये. जर तुम्ही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहत असाल किंवा इतर ठिकाणी राहत असाल तर 9, 18, 27 यांपैकी कुठला तरी एक ऑप्शन तुमचा असेल तो निवडा. प्रवास भाडे मला 1350 मिळते, या ठिकाणी मी 1350 टाकलेला आहे. तुमचं वेगळं असेल तर वेगळं टाईप करा. दिव्यांग भत्ता किंवा इतर भत्ता लागू असल्यास खाली टाईप करा. या ठिकाणी कीबोर्डच्या साहाय्याने तुम्ही टाईप करू शकता. मला नाही आहे म्हणून मी 0 ठेवला आहे. NPS धारक मी आहे म्हणून यस ठेवले, तुम्ही जर नसाल तर नो करा आणि या ठिकाणी गो बटनावरती क्लिक करायचं आहे. तर हे सॉफ्टवेअर मी कशा प्रकारे बनवलेलं आहे, तुम्हाला अशा प्रकारचं सॉफ्टवेअर स्वतःचं बनवायचं असेल तर या इथे एक मी लिंक दिलेली आहे यूट्यूबची, त्या लिंकवरती क्लिक करूनही तुम्ही स्वतःचं calculator बनवायचा व्हिडिओ पाहू शकता आणि शिकू शकता. तर या ठिकाणी गो बटनावरती क्लिक केल्यानंतर 34% भत्त्यानुसारचा जो पगार आहे तो डावीकडे दाखवेल, 38% पगार उजवीकडे दाखवेल. बेसिकमध्ये कुठलाही फरक होणार नाही आहे, फरक होतो तो महागाई भत्त्यामध्ये. या ठिकाणी फरक जो आहे तो तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, या ठिकाणी जे आकडे आहेत या आकड्यांचा तुमचे आकडे वेगळे असतील. मला फक्त सांगायचं हे आहे की अशा प्रकारे calculator मी बनवले, त्यामध्ये तुम्ही फक्त तुमचं बेसिक टाकायचं आहे, जास्त काही चेंज करायची आवश्यकता पडणार नाही आहे. आणि या ठिकाणी माझं जर या ठिकाणी पाहायला गेला तर तुम्ही असं समजू शकता की 1787 रुपये म्हणजे 4% महागाई भत्ता वाढल्यानंतर फरक जो आहे तो या ठिकाणी पडत आहे. तर अशा प्रकारचं एक calculator मी बनवले. तुम्हाला हे calculator कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर तुम्हाला आणखीन काही व्हिडिओ हवे असतील महागाई भत्त्याच्या संदर्भात तेही मला कमेंट करा, मी सर्व कमेंट वाचत असतो, त्यांना रिप्लाय करण्याचंही काम करत असतो. जर तुम्हाला अशा प्रकारचे आणखीन फ्री calculator हवे असतील तर इथे खाली मी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या चॅनलच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे भविष्यात जर मी ज्यावेळेस अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन किंवा ब्राउझरमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ मिळून जातील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.